नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडगमधील मरगाई मंदिरास आर्थिक व्यवहाराचा ठपका ठेवत संतप्त नागरिकांनी घातले कुलूप. देणगी स्वरूपात येणारी रक्कम, वस्तू, दागिने यांची कोणतीही रितसर पावती मिळत नसल्याने संतप्त नागरिक एकत्र येऊन पुजाऱ्यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरे मिळाल्यामुळे संतप्त नागरिकांनी मंदिरास कुलूप घातले. संतप्त नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया पुढीलप्रमाणे.
मी प्रवीण पाटील. माझ्या आत्या मीनाक्षी रामचंद्र पाटील, राहणार बनारस, यांनी त्या ग्रामदेवतेसाठी मरगाईच्या मंदिरामध्ये 2 चांदीचे छत, 2 पितळेचे घोडे आणि ढिकमलीसाठी 50,000 रुपये देणगी म्हणून दिले होते. आणि माझे काका दीपक बापूसाहेब पाटील यांनी 55,000 रुपये कळसासाठी देणगी म्हणून दिले. त्या दोघांच्याही वतीनं मी वारंवार यांना पावतीची विचारपूस केली तर रजिस्टरला नोंद केली, देतो देतो असं त्यांनी सांगितलं, परंतु आज तागायत त्यांनी कुठल्याही प्रकारची पावती आम्हाला दिलेली नाही.
मी अमोल थोरवे, बेडगावचा एक नागरिक आहे. आज मरगाई मंदिराविषयी जो विषय झाला त्या संदर्भात मी कागदोपत्री बोलणार आहे. मरगाई मंदिरचा गट नंबर सिटी सर्वेला, तो सिटी सर्वेचा उतारा आम्ही दुपारी आज 26/6/2025 12:07:27 आम्ही काढलेला आहे उतारा. हा सिटी सर्वेचा शासन दरबारी असणारा उतारा आहे आजच्या तारखेचा. त्या तारखेला एकूण वर्ष 1972 मरगाई देवी देवी मंदिर मरगाई पंच लक्ष्मण यशवंत नागरगोजे, रामू तातोबा नागरगोजे, यशवंत रावजी नागरगोजे, दत्तू तुकाराम नागरगोजे आणि मल्हारी अर्जुना ओमासे हे या देवस्थानचे कागदोपत्री असलेले सिटी सर्वेला शासन दरबार नोंद असलेले पंच आहेत. देवळाची मालकी, मालमत्ता दुरुस्ती किंवा देवाची पूजा करणे हे शासनाच्या ह्यानं नियमाप्रमाणे अधिकार येणार आहे. काही एक विष्णू पुजारी नावाचा एक यांच्या भावकीतला, म्हणजे नागरगोजे नाव आडनाव असणारा पुजारी म्हणून स्वतःला घेणारा, त्याच्याजवळचा आबा पुजारी, या दोघांनी भोगस ट्रस्ट तयार करून गावाची दिशाभूल करून जेव्हापासून मंदिराचं 2015पासून बांधकाम चालू झाले तेव्हापासून आज तागायत बोगस बुक तयार करून त्या ट्रस्टचा नंबर बोगस घालून कोणताही PTRमध्ये वार्षिक अहवाल न देता आजपर्यंत लाखो आणि करोडो कोट्यावधी रुपयाची बेडग आणि बेडग पंचवार्षिकमधील लोकांची त्यांनी लूट केलेली आहे. आज आमच्या गावात सकाळी प्रवीण पाटील म्हणून जे आहेत त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्थानिक ग्रामस्थ गोळा झाले. ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या ह्यानं मीटिंगमध्ये असं ठरलं की देवाचे जे मेन पुजारी आहेत, उतारामध्ये नाव असणारे जे पुजाऱ्यांचं जे दुसरे जे वरले जे पुजारी आहेत, म्हणजे रामू पुजारी, हे जे मेवा देवळाचे पुजारी होते त्यांना पूजा करण्यासाठी दिलं होतं, त्यांच्या वारसासनी घेऊन देवळ त्यांच्या ताब्यात देणे संध्याकाळी. आणि संध्याकाळी सुद्धा आम्ही मिटिंग या संदर्भात ठेवलेली आहे. एक भगिनी आहे ती आता कामाला जात असते तेव्हा 200 रुपये पगार आहे, 200 रुपये पगार आहे तिला. 200 रुपये पगार असल्यावर तू देवळात आली वटी भरायला, शुक्रवारी होते, मंगळवारी यात्रेला होते, तू 500 रुपये दक्षिणा टाकली पाहिजे तर तुझी वटी घेणार, तू बाहेर हो, अशी इथल्या पुजाऱ्यांची मानसिकता आहे.
हा देव हा सगळ्या गावाचा आहे, एकटा पुजाऱ्यांचा नाही. मरगाई देवी हे पंचक्रोशीतून नव्ह, मुंबईमधनं माणसं मरगाई देवीला येतात, सेलमधनं येतात. माननीय सुरेश भाऊनी या मंदिरासाठी लाखो करोड रुपये दिला असताना तरी पण टेक्नॉलॉजीसाठी पैसे गोळा करतात. मूर्तीसाठी स्वतः कॉन्ट्रॅक्टरना पैसे दिला असताना ग्रामस्थांच्याकडे पैसे गोळा करतात, कळसासाठी पैसे गोळा करतात. तो कुठे गेला हिशेब? कुठेही जनतेत हिशेब दिला नाही आजपर्यंत. त्यांनी तो हिशेब देणे गरजेचं आहे आणि शासनाचे जे धर्मदाय जे आयुक्त आहेत त्यांनी पण त्यांना विचारणं गरजेचं आहे का अशी ती या सर्व शासन स्तरावर चौकशी व्हावी. तसेच पुजारी रात्री असू दिवसा असू दे, तिथं छोटी बालकं येतात, माता भगिनी येतात, ग्रामस्थ येतात, वयस्कर माणसं येतात. पाऊस असतो, पाऊस असल्यावर इथं माणसं बसल्यावर तिथं दारू पित बसलेले असतात, त्यासनी पावसात सुद्धा मंदिरात बसून देत नाहीत. हे मंदिर गावाचं आहे का पुजाऱ्यांचं आहे हे मला शासनानं सांगावं. गावातली ग्रामस्थ असताना मंदिराच्या चाव्या दिलेल्या आहेत आणि जे ह्यातले वारस आहेत त्यांच्या ताब्यात गाव आज संध्याकाळी मंदिर देणार आहे. सिटी सर्वेच्या बाब जी आहे उतरला त्यानुसार तिथनं पुढे शासनानं पण शासन दरबार नोंद घेऊन बेडग गावातील नागरिकांना याचा न्याय द्यावा. तसंच बेडग गावातील आमच्या ज्या भगिनी आहेत, ज्या महिलांच्यावर अन्याय केला जातो, ज्या महिला देवळात आल्यानंतर त्यांच्यावर आलेल्या बघून पुजारी येऊन कुलूप लावतात, त्यांना देवीचं दर्शन देत नाहीत, त्यासनी जाब विचारलाच पाहिजे. पोलीस स्टेशनला असू दे किंवा शासकीय कुठलेही असू दे, त्या ठिकाणी त्यांना जाब शासनाने विचारलाच पाहिजे. कारण आमच्या महिला ह्या आमच्या माता भगिनी आहेत, शासनाच्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत त्या. आणि त्यासनी जरी पुजारी अडवत असलं तर त्या संदर्भात आम्ही कुठेही जायला उद्या आम्हाला आमच्यावर कुठलाही पुजारी करू द्यात, आम्हाला काय त्याचं नाही. खरं ज्या माता भगिनी ज्या मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत आणि ज्या रोज राहतात लोकांच्या कामाला जातात, त्यांचं जर यांनी अडवत असतील तर आम्हाला कुठेतरी हे करणं गरजेचं आहे आणि शासन दरबार याचा आम्ही न्याय मागणार.